तर मंडळी, हा बघा, हा गेट क्रमांक 1 आहे. आपल्याला इथून मालवणवरून येणाऱ्या लोकांसाठी या गेटने दर्शनाची रांग लागणार आहे. तर आपण पुढे जाऊन बघूया. तर या जत्रेच्या निमित्ताने इथे भरपूर असे खाण्याचे स्टॉल लागतात, खेळण्याचे स्टॉल लागतात. तर या ठिकाणी आहे खाज्याचे वगैरे स्टॉल, मिठाईचे स्टॉल आहेत बघा. आणि अजून पण खेळण्याचे स्टॉल वगैरे लागणार आहेत. हे आहेत नंदू मालवदे आणि ह्यांचं हे मालवणी मिठाईचं दुकान आहे. या ठिकाणी खूप मोठं दुकान आहे, बघू शकता. प्रत्येक प्रकारची तुम्हाला इथे मिठाई, चिवडा, लाडू, खाजं हे सगळं तुम्हाला या दुकानामध्ये मिळून जाणार आहे. तर या दुकानाला, या स्टॉलला नक्की तुम्ही भेट द्या.
हो, आणि इथेच बनवलं जातं सगळं.
हा, आणि हे सगळं जे मिठाई वगैरे जे आहे हे यांच्या दुकानामध्येच बनवलं जातं, त्यामुळे अगदी फ्रेश तुम्हाला हे मिळणार आहे. नमस्कार मंडळी, मी सिद्धी, Chakarmani vibesच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत आंगणेवाडीमध्ये. आंगणेवाडीची जत्रा आहे, तुम्हाला माहितीच आहे, 9 तारीखला आंगणेवाडीची जत्रा आहे. 9 आणि 10 2 दिवस ती असणार आहे. तर त्याची पूर्वतयारी कशी असते ती आपण बघणार आहोत, त्याचं स्वरूप कसं असणार आहे जत्रेचं ते आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी आपण ना इथे बघा, ही पार्किंगची व्यवस्था आहे, गाड्यांची पार्किंग केलेली आहे. म्हणजे पार्किंगसाठी इथे त्यांनी जागा केलेली आहे. तर आपण पुढे जाऊन पाहूया, चला. इथे हे खांब उभे केलेले आहेत आणि त्याला या दोऱ्या बांधलेल्या आहेत. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने ना इथे बाईक पार्किंग किंवा फोर व्हीलर पार्किंग, ज्या आपल्या काही गाड्या येणार आहेत त्या आपण इथे पार्क करू शकतो. खूप मोठी जागा आहे पार्किंगसाठी, बघू शकता तुम्ही. आणि इकडे हा जो रस्ता आहे, हा मालवणवरून येणारा रस्ता आहे. सो तो सरळ आंगणेवाडीच्या इथे आपल्या भराडी मंदिराजवळ जातो हा रस्ता. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने येत असाल, स्वतःचं जर वाहन असेल, फोर व्हीलर किंवा बाईक जे काही असेल ते तुम्हाला या ठिकाणी पार्क करायचं आहे. ही जी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे ते पार्क करून आपण सरळ इथून चालत जायचं आहे ते भराडी देवी मंदिराकडे, म्हणजे जिथे आपली आंगणेवाडीची जत्रा सुरू होते त्या ठिकाणी आपल्याला चालत जावं लागणार आहे. चला तर मंडळी, आपण या ठिकाणून चालत येणार आपली जी गाडी पार्किंग करून. तर या ठिकाणी आल्यानंतर इथे बघा, इथे बसेसच्या पार्किंगची जागा इथे करणार आहेत, म्हणजे चालू आहे काम, पूर्वतयारी चालू आहे. ते बसेसने जी लोकं येणार ते इथे थांबणार, त्या उतरणार आणि इथून पुढे आपल्या आई भराडी मंदिराच्या देवीच्या मंदिराकडे चालत जायचं आहे आपल्याला. आता आपण या ठिकाणून चालत येणार, आपल्या ज्या काय गाड्या असतील पार्किंग करून या ठिकाणी चालत येणार. तर जे लोक बसेसने येणार आहेत, STने येणार आहेत, ते लोकांसाठी इथे पार्किंग आहे. बस इथे पार्किंग होणार आहेत, इथे पूर्वतयारी चालू आहे, त्यांचं काम चालू आहे पार्किंगचं. तर इथे त्या बसेस थांबणार आणि इथून पुन्हा आपल्याला परत चालत जायचं आहे आई भराडी देवी मंदिराच्या ठिकाणी, जिथे आपली जत्रा असणार आहे. त्यानंतर इथे बघा आपला टॉयलेट आहेत महिलांसाठी आणि पुरुषांकरिता आपल्या टॉयलेटची व्यवस्था आहे, वॉशरूमची व्यवस्था आहे इथे.
तर चला आता आपण आतमध्ये कशी पूर्वतयारी चालू आहे आंगणेवाडीच्या जत्रेची ती आता आपण जाऊन पाहूया. तर मंडळी, हा बघा, हा गेट क्रमांक 1 आहे. आपल्याला इथून मालवणवरून येणाऱ्या लोकांसाठी या गेटने दर्शनाची रांग लागणार आहे. तर आपण पुढे जाऊन बघूया. तर इथून असा हा ब्रिज केलेला आहे जाण्यासाठी, दर्शनाची रांग इथून लागणार आहे आणि त्याच्या बाजूने ही खाली दुकानं आहेत सगळी, ती दुकानं आपण नंतर पाहूया. आंगणेवाडीची भराडी देवीची जी जत्रा आहे आपल्या देवीची, या जत्रेसाठी जगभरातून लोक येत असतात दर्शनासाठी. तर ही रांग आहे मालवणवरून येणाऱ्यांसाठी आणि असे बरेचसे गेट आहेत, ते पण आपण पाहूया. ते दुसऱ्या रूटने येणाऱ्यांसाठी ते गेट आहेत. तर हा गेट आहे मालवणवरून येणाऱ्यांसाठी. अतिशय सुंदर अशी व्यवस्था इथल्या व्यवस्थापकांनी केलेली आहे. खूप छान आहे आणि खूप गर्दी होणार आहे यावर्षी आंगणेवाडीच्या जत्रेला. तर तुम्ही पण सर्वांनी नक्की यायचं आहे. हा पण आहे जो गेट क्रमांक 2 आहे, हा पण मालवणवरून येणाऱ्यांसाठीच आहे, कारण खूप जास्त गर्दी होणार आहे तर एका गेटने ती जास्त लोक जाऊ शकत नाही, त्यासाठी हा गेट क्रमांक 2 पण केलेला आहे. ज्यांना ह्या गेट क्रमांक 2 ने जायचं असेल ते लोक इथून जाऊ शकतात आणि गेट क्रमांक 1 ने जाणाऱ्यांसाठी हा ब्रिज बांधलेला आहे.
मी तर बनणार.
हे आपल्या आई भराडी देवीचं मंदिर आहे. हे बघा, इथून आपल्याला पुढे जायचंय आणि उतरायचं आहे खाली. सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता. किती सुंदर आहे ना बांधलंय. कोरीव काम बघ, मंदिराचं कोरीव काम तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. खूप छान बांधलंय हे मंदिर. संगमरवरी आहे पूर्ण. मंदिराची सजावट तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे केलेली आहे.
इथे तुम्ही बघू शकता फुलांची सजावट, हार वगैरे सगळे बनवण्याचं काम चालू आहे, पूर्वतयारी, सगळे गजरे, वेण्या वगैरे आहेत देवीसाठी.
बाळा आम्ही अलवांकी ग्रामस्थ. आंगणेवाडीची Bharadidevi yatra ही सुप्रसिद्ध आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र कंट्रोल वेशाला नवसाला पावणारी देवी आहे. त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक त्यांना हानी होतात. आम्ही यात्रा 2 दिवस असते. 2 दिवसामध्ये लाखो भाविक या ठिकाणी येतात आणि देवी त्यांना नवसाला पावल्याबरोबर ही सातत्याने आज हे जे भाविक वाढत असतात दररोज, त्याच्यासाठी जवळजवळ एक महिना ही व्यवस्था आम्ही करत आहोत. आणि त्यासाठी महाराष्ट्र शासन, पोलीस यंत्रणा, महाराष्ट्र शासन जे जे अधिकारी आहे, पाणी खात्याचे असू दे, MSCBचे असू दे, ST महामंडळाचे असू दे, सर्व प्रकारचे या ठिकाणी आम्हाला सुविधा देत असतात. यासाठी आंगणेवाडीचे ग्रामस्थ याला संपूर्ण सहकार्य करीत असतात. या ठिकाणी पुरातन काळापासून दारूबंदी आहे, त्यामुळे या ठिकाणी कोणतेही या जत्रेसमवेत दारूचे दुकान किंवा नशापाणी या ठिकाणी चालत नाही आणि त्या आम्ही काटेकोरपणे या ठिकाणी यंत्रणा राबवत असते. भाविकांना दर्शन मिळण्यासाठी आंगणेवाडी विकास मंडळ आणि आंगणेवाडी ग्रामस्थ सातत्याने प्रयत्न करत असतात आणि भाविक, सामान्य भाविक आणि एक तासामध्ये दर्शन ही व्यवस्था आम्ही 8 लाईनमध्ये केली असतो आणि एक लाईन मुखदर्शनासाठी अशा प्रकारची आम्ही व्यवस्था देतो. जरी मंत्री महोदय आले तरी आम्ही सामान्य भाविकाची लाईन बंद करत नाही. मंत्री महोदय असेल किंवा आमदार जर की मंदिराच्या दरवाजामध्ये दर्शन देतो, पण सामान्य भाविकांना मंदिरामध्ये आतमध्ये गाभाऱ्यात जाण्यासाठी आणि ते केलेले आहे. मंत्री महोदय सामान्य माहितीची दर्शनाची लाईन बंद करत ही आम्ही व्यवस्था करतो.
सामान्य भाविकांना पण जास्त महत्व
ते किल्ले भाविकांना जास्त लाईन महत्व दिले, हेच सोय ठेवलेलं आणि त्या ठिकाणी तुम्ही येऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिली.
अशा पद्धतीने आपल्याला हे काका आहेत जे बाळ आंगणे काका या गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपल्याला आपल्या आंगणेवाडीच्या भराडी देवीच्या जत्रेसंदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. तर thank you काका.
जय भराडी.
जय भराडी.
9 वाजता दर्शनाची लाईन बंद करतो, म्हणजे आलेली या लाईनमध्ये अर्ध्या तासामध्ये परत मग 3 वाजता चालू करतो तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:30 7च्या नंतर.
6:30 पर्यंत चालू असतं. चालेल. मंदिराच्या पुढे जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथे सुलभ स्वच्छतागृह म्हणजे शौचालय, टॉयलेटची व्यवस्था आहे. खूप मोठा आहे, आपण आतमध्ये जाऊन पाहूया. इथे बाथरूमची, टॉयलेटची व्यवस्था आहे, सुलभ शौचालय, सुलभ स्वच्छतागृह. आपण आतमध्ये जाऊन बघूया महिलांसाठी कशी व्यवस्था केलेली आहे ती. खूप छान आहे बघा टॉयलेट, एकदम क्लीन आहे टॉयलेट. तर मंदिराच्या बाजूला तुम्ही इथे आलात तर लहान मुलांना, हे पहा मंदिर आहे इथे, आणि त्याच्या इकडच्या साईडला दुकानांच्या साईडला इकडे लहान मुलांना खेळण्याची व्यवस्था आहे. पाळणे वगैरे आहेत. लहान मुलांना अजिबात कंटाळा येणार नाही. जर आले तर तुम्ही त्यांना पाळण्यात वगैरे बसवू शकता. त्याचं पण इथे पूर्वतयारी चालू आहे. सर्व पाळणे बांधण्याचं काम चालू आहे बघा.
आज या ठिकाणी येत्या 9 तारीखला सोमवारी श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिक उत्सव संपन्न होणार आहे. त्यानिमित्त पूर्वतयारीनिशी आंगणेवाडी ग्रामस्थ या ठिकाणी पूर्ववत कामाला लागलेले आहेत. येत्या 9 फेब्रुवारीला जो भाविक येणार आहे त्या भाविकांची एक संख्या लक्षात घेऊन त्याप्रमाणे यावर्षी नियोजन करण्यात आलेले आहे. भाविकांसाठी सकाळी 3 वाजल्यापासून श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला सुरुवात होणार आहे. 12 ते 1 नंतर श्रीदेवी भराडी मातेच्या दर्शनाला सुरुवात होणार आहे आणि येणाऱ्या भाविकांचा ओघ लक्षात घेऊन आंगणे कुटुंबियांनी गेले 2 महिने कार्यरत राहून अगदी व्यवस्थितप्रमाणे नियोजन केलेलं आहे. भाविकांना सूचना आहे, आंगणे कुटुंबियांनी जे नियोजन केलं आहे त्या ज्या रांगेची व्यवस्था केली आहे त्या अधिकृत रांगांमधून आपण दर्शन घ्यायचं आहे आणि आंगणे कुटुंबियांनी जे नियोजन केलं आहे त्याला पूर्णपणे आपण साथ द्यायची आहे. येत्या 9 तारीखला जे दर्शन दिलं जाणार आहे ते आंगणेवाडी ग्रामस्थांतर्फे, आंगणे कुटुंबियांतर्फे 9 रांगा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत आणि 9 रांगांमधून व्यवस्थितपणे प्रत्येक भाविकाला दर्शन दिलं जाणार आहे. कमीत कमी वेळेत प्रत्येक भाविकाला दर्शन मिळेल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शासनाकडून सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचे सहकार्य प्राप्त झालेले आहे. पाणी व्यवस्था, लाईट व्यवस्था, ST महामंडळाकडून STची सुविधा अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा जत्रोत्सव, हा वार्षिकोत्सव अतिशय चांगल्या प्रकारे आणि आनंदाने साजरा होईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे आणि त्या पद्धतीत आंगणे कुटुंबियांनी याचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद.
तर या जत्रेच्या निमित्ताने इथे भरपूर असे खाण्याचे स्टॉल लागतात, खेळण्याचे स्टॉल लागतात. तर या ठिकाणी आहे खाज्याचे वगैरे स्टॉल, मिठाईचे स्टॉल आहेत बघा. आणि अजून पण खेळण्याचे स्टॉल वगैरे लागणार आहे. हे मिठाईचं आहे, इथे पण खाजं वगैरे तुम्हाला मिळू शकतं. खडखडे लाडू मिळतात, शेवबुंदी वगैरे सगळे सगळे लाडू इथे तुम्हाला मिळतात, मिठाई मिळते.
आमचं पण काढा मॅडम. मी आता 10 दिवस झाले इथेच आहोत.
म्हणजे हे केव्हापासून तुमचं दुकान हे चालू आहे, दुकानाचं काम तुमचं म्हणजे लावण्याचं वगैरे?
हो, लावणी वगैरे सगळं बनव.
तुमचं नाव काय?
माळवदे कट्ट्यावरचे बंधू माळवदे.
नंदू मालवदे. अच्छा, मालवण कट्टा.
हम्म. मालवण कट्टा.
अच्छा, तर हे आहे नंदू मालवदे आणि ह्यांचं हे मालवणी मिठाईचं दुकान आहे.
हम्म.
या ठिकाणी खूप मोठं दुकान आहे, बघू शकता. प्रत्येक प्रकारची तुम्हाला इथे मिठाई, चिवडा, लाडू, खाजं हे सगळं तुम्हाला या दुकानामध्ये मिळून जाणार आहे. तर या दुकानाला, या स्टॉलला नक्की तुम्ही भेट द्या.
हो, आणि इथेच बनवलं जातं सगळं.
हा, आणि हे सगळं जे मिठाई वगैरे जे आहे हे यांच्या दुकानामध्येच बनवलं जातं, त्यामुळे अगदी फ्रेश तुम्हाला हे मिळणार आहे.
हो. हो.
हे प्लास्टिक मुक्त यात्रोत्सवाचा बोर्ड दिलेला आहे बघा. तुम्ही जर इथे येत असाल तर आपल्याला प्लास्टिक वगैरे आणण्यासाठी सक्त मनाई आहे. म्हणजे प्लास्टिकचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करायचाच नाहीये. कापडी पिशवी आपल्याला वापरायची आहे. आणि ह्या बोर्डवर दिलेलं पण आहे बघा, आंगणेवाडी येणाऱ्या सर्व व्यापारी बांधव, भाविक आणि यात्रेकरू यांना प्लास्टिक वस्तू वापरण्यासाठी सक्त मनाई आहे. आणि तर जे कोणाच्या जवळ ते प्लास्टिक सापडलं किंवा आढळलं तर तुम्हाला त्याचा दंड बसणार आहे. 500 ते 5000 रुपयापर्यंत तुम्हाला दंड आकारण्यात येणार आहे. तर आपण या यात्रोत्सवात प्लास्टिक मुक्त करण्यासाठी यांना सहकार्य करूया. चला तर आपण सर्वजण मिळून प्लास्टिक मुक्त करण्यासाठी आपण यांना सहकार्य करूया आणि कापडी पिशवी वापरूया आणि निसर्ग वाचवूया. तर तुम्ही कुठून आलात ते मला जरा सांगता का?
आम्ही जळगाववरून आलेलो आहे.
जळगाववरून. आणि तुमच्याकडे काय मिळते?
आमच्याकडे सतरंजी आहे, चादरी आहे, ब्लँकेट आहे, सोलापुरी पुलगाम सोलापुरी चादरी आहे, बेडशीट आहे.
सतरंजी, ब्लँकेट. आणि त्याचे चार्जेस कसे आहेत? चार्जेस किती आहेत? कशा म्हणजे किती रुपयापासून?
तसलेले तसले आम्ही 450 सांगते बेडशीटचे जोडीचे, सिंगलचे कमी जास्ती करून देते.
अच्छा, देतात कमी जास्त करून. ओके, तर आपल्याला इथे सतरंजा, बुरुंदू, चादरी वगैरे अगदी कमी दरामध्ये मिळणार आहेत. तर तुम्ही या स्टॉलला पण नक्की भेट द्या.
हा, जळगाव वाले.
हा, जळगाववरून आलेले आहेत,
जळगाववाले.
जळगाव कासोदा.
खानदेशवरून आले. तुम्ही जर मसुऱ्यावरून येत असाल, हा मसुऱ्या रोडचा रस्ता आहे, मसुऱ्यावरून येत असाल ना तर मसुरे प्रवेशद्वार इथे दाखवलेला आहे बघा. गेट नंबर 8 आहे. गेट नंबर जो 8 आहे ना तो मसुरे प्रवेशद्वार आहे. इथून आपल्याला दर्शनासाठी रांग लागणार आहे. तुम्ही जर कणकवली रोडने येत असाल तर हा आहे कणकवलीवरून येणारा रोड आणि तिकडे बस पार्किंग होते. बस पार्किंग झाल्यानंतर तुम्हाला चालत पुढे यायचं आहे आणि हा आहे मसुरे प्रवेशद्वारचं गेट नंबर 8. इथून आपल्याला दर्शनासाठी रांग लागणार आहे. इथे बघा बुरुंदसाचे स्टॉल लागलेले आहेत. बुरुंदू, सतरंजा, चादरी, तुम्हाला जे काही हवं ते तुम्हाला स्टॉलवर मिळणार आहे.
केव्हापासून चालू आहे तुमचं म्हणजे ही तयारी, पूर्वतयारी?
रविवारपासून आमचं.
रविवारपासून. हळद, कुंकू, गुलाल वगैरे सगळं तुम्ही.
शिंदरा कुंकवा गुलाल.
आणि तुम्ही कुठून आहात?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आला. अच्छा, तर हे पंढरपूरवरून आहेत काका आणि ह्यांचं हे दुकान आहे. हळद, कुंकू, गुलाल सगळं, अबीर वगैरे सगळं यांच्या ठिकाणी मिळतं.
नारळ वटी सगळं मिळतं.
हा, नारळ, हा नारळ ओटी सगळं तुम्हाला देवीसाठी इथे मिळणार आहे.
नारळ वटी सगळं मिळतं.
आणि हा, ह्यांचं दुकान मंदिराच्या अगदी बाजूला आहे. तुम्हाला इथे येऊन तुम्ही हे खरेदी करू शकता आणि काकांच्या दुकानाला नक्की भेट द्या. Thank you. तुमचं नाव काका?
गणेश दत्तात्रय शिंदे. गणेश.
गणेश दत्तात्रय शिंदे. चला, आपल्या आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये खाज्याचा स्टॉल लागतो आहे बघा. बऱ्याच प्रमाणामध्ये पिशव्या भरून आलेल्या आहेत आणि हे त्यांनी बनवून आणलेलं आहे खाजा त्यांच्या गोडाऊनमधून. तर ते लावतायत आता. हे बघा स्टॉलवरती इथे बंगाली खाजा पण तुम्हाला मिळेल आणि हे आपलं गावचं खाजं जे असतं नेहमीचं ते पण इथे मिळेल. अजून काय काय तुमच्याकडे मिळतं ते तुम्ही मला सांगा.
शेंगदाणा लाडू, शेव लाडू, बंगाली खाजा, प्लस लस्सी.
हा, शेव लाडू, अजून बंगाली खाजा, लस्सी वगैरे पण मिळेल.
हां, तांदळाचे.
ओके. आणि यांच्या स्टॉलचं नाव आहे सुर्वे स्टॉल असणार आहे, तर या स्टॉलला नक्की भेट द्या. Thank you बाबा.
Thank you.
हा आहे गेट नंबर 10 आणि या गेटमधून मुखदर्शन प्रवेशद्वार, मुखदर्शनचं प्रवेशद्वार आहे हे. इथे आपल्याला या गेटमधून मुखदर्शन करता येतं. तर इथून ती लाईन जाणार आहे. पुढे येऊन बघूया आपण. मुखदर्शनासाठी आतमध्ये गेल्यावरती फोटो आणि व्हिडिओ काढायला सक्त मनाई आहे, त्याची सर्वांनी काळजी घ्यावी. इथे मंदिराची छोटीशी प्रतिकृती आहे, तुम्ही बघू शकता. आई भराडी देवीचं मंदिर जे आहे त्याची ही प्रतिकृती आहे. किती सुंदर बनवलं आहे बघा ना. हे बघा, थर्माकॉलचं हे बनवलेलं आहे, पण वाटतंय का बघा थर्माकॉलचं किती सुंदर आहे. तर मंडळी, आपण आज आंगणेवाडीच्या जत्रेची पूर्वतयारी पाहिली. जत्रा कशी असणार आहे, जत्रेचं स्वरूप कसं असणार आहे, काही दुकानं पण आपण पाहिली जी खाऊची होती. अजून पण बरीच दुकानं इथे लागणार आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ती पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. चला तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.